शहरातील सर्व शासकीय शाळेचा दर्जा सुधारण्यासाठी आमदार सुलभा खोडके यांनी आता पुढाकार घेतला असून वलगाव मार्गावरील जिल्हा परिषद शाळेत कनिष्ठ महाविद्यालय सुरू करण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले आहे. यासाठी आमदार खोडके यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पंडा यांच्याकडे शिफारस करण्यात आली. शहरातील एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून अमरावतीच्या आमदार सुलभा संजय खोडके यांनी सर्व शासकीय शाळांचा दर्जा सुधारून त्या ठिकाणी श्रेणीवाढ, चांगल्या शैक्षणिक व भौतिक सुविधा उपलब्ध करून समाजातील प्रत्येक गरीब व आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी विशेष तत्वाने प्रयत्न चालवले आहे. महापालिकांच्या शाळेमध्ये KG 1 व 2 इंग्रजी माध्यमांचा पहिला वर्ग तसेच 10वी व 12वीपर्यंतचे शिक्षणाची सोय उपलब्ध झाल्यानंतर आता वलगाव रोड मार्गावरील जिल्हा परिषद माध्यमिक शाळांचा सुद्धा कायापालट होत आहे. या शाळेमध्ये नुकतेच 35 लक्ष रुपये मंजूर करून अभ्यासिका सुरू करण्यात आली असून आता शहराच्या पश्चिम भागातील विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन शिक्षण घेणे सुलभ व सोयीचे व्हावे म्हणून वलगाव रोड स्थित जिल्हा परिषद माध्यमिक शाळा येथे वर्ग 11वी व 12वीचे शिक्षण सुरू करण्याचे नियोजन करण्यात येत आहे. या संदर्भात आमदार सुलभा खोडके यांनी जिल्हा परिषद मुख्याधिकारी अधिकारी तथा प्रशासक अविशांत पंडा यांच्याकडे शिफारस केली आहे. त्या ठिकाणी कनिष्ठ महाविद्यालय वर्ग 11वी व 12वी विज्ञान व कला शाखेचे महाविद्यालय सुरू करण्यासाठी आमदार सुलभा खोडके प्रयत्नशील आहे. या प्रयत्नाचा पश्चिम मुस्लिम भागात आमदार सुलभा खोडके यांचे अभिनंदन केले जात आहे.